नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, तर CIDCO LOTTERY संपत आलेली आहे. सिडको लॉटरीची जी मुदत आहे ती संपत आलेली आहे, तरीसुद्धा किमती ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या नाही आहेत. तर किमती कधी जाहीर होणार? ग्राहक जे आहेत ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत आणि आता सध्याच्याला फक्त अर्ज नोंदणीसाठी 5 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. माझे पसंतीचे सिडको घर योजनेअंतर्गत सिडकोने 26,000 घरे विक्रीसाठी उपलब्ध करून दिली आहेत. या घरांसाठी गेल्या वर्षी 11 ऑक्टोबरपासून ऑनलाईन नोंदणी सुरू केली आहे. विशेष म्हणजे अर्ज नोंदणीसाठी 3 वेळा मुदतवाढ देण्यात आली, मात्र घरांच्या किमती गुलदस्त्यातच ठेवल्याने सर्वसामान्य ग्राहक अद्याप वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. सिडको बांधत असलेल्या 67,000 घरांपैकी पहिल्या टप्प्यात 26,000 घरांच्या विक्रीकरिता सिडकोने गेल्या वर्षी दसऱ्याच्या मुहूर्तावर माझे पसंतीचे सिडकोचे घर या गृहनिर्माण योजनेसाठी जाहिरात प्रसिद्ध करून 11 नोव्हेंबरपर्यंत ग्राहकांना नोंदणी करण्यास सांगितले होते. या दरम्यान राज्यात निवडणुकीचा काळ असल्यामुळे ग्राहकांना घर घेण्यासाठी अधिक संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने सिडकोने या महागृहनिर्माण योजनाकरिता नोंदणी करण्यासाठी आणखी एक महिन्याची म्हणजेच 11 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली. त्यानंतर पुन्हा 30 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. तर तिसऱ्यांदा 10 दिवसांची म्हणजे 10 जानेवारी 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. आता ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अवघे 5 दिवस शिल्लक आहेत. दरम्यान योजना पुस्तिकेत घरांच्या किमती नमूद नसल्याने ग्राहकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. बजेटनुसार घरांच्या शोधात विघ्न. सर्वात प्रथम तांत्रिक कारणास्तव घरांच्या किमती जाहीर करण्याचे राहून गेले. लवकरच प्रकल्पनिहाय घरांच्या किमती जाहीर केल्या जातील असे सिडकोचे संबंधित विभागाकडून वारंवार स्पष्ट केले जात आहे. त्याच्यानंतर गेल्या आठवड्यात झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीनंतर किमती जाहीर केल्या जातील अशी शक्यता व्यक्त होत होती. त्याच्यामुळे तो व्हिडिओ जो आहे लवकरच किमती जाहीर होतील ती अपडेट मी दिली होती. त्याच्यावर मात्र ही शक्यता मावळल्यामुळे बजेटनुसार आता घरांच्या शोधात असलेले जे आपले सर्वसामान्य ग्राहक आहेत त्यांची मोठी पंचायत झाली आहे. तर जे कस्टमर केअर आहे त्यांच्यामार्फत सांगण्यात येत आहे की ही जे घराच्या किमती आहेत ते 12 तारखेला कळेल, म्हणजे जी अर्जाची अंतिम तारीख आहे ती संपल्यानंतर. आता इथे सर्वाधिक घरे जी आहेत ती फक्त आणि फक्त तळोजा नोडमध्येच आहेत. 50% घरे ही तळोजा नोडमध्ये आहेत. तर 26,000 घरांपैकी सर्वाधिक म्हणजे 50% घरं फक्त तळोजा नोडमध्ये आहेत. विविध कारणांमुळे येथील सिडकोची घरे विकली जात नाहीत, त्यामुळे हजारो घरे आजही विक्रीविना पडून आहेत.
शिल्लक राहिलेल्या या घरांचाही या योजनेत समावेश करण्यात आला आहे. त्याचबरोबर खांदेश्वर, मानसरोवर तसेच खारकोपर आणि बामणडोंगरी गृहप्रकल्पातील शिल्लक घरांचा या योजनेत समावेश केला आहे. शेवटच्या टप्प्यात योजनेत समाविष्ट केलेल्या वाशी आणि खारघर रेल्वे स्थानक परिसरातील घरांना ग्राहकांची पसंती मिळत असल्याचे सांगण्यात आले. तर आता अर्ज करण्यासाठी फक्त 5 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपले सर्वांचे आभार.